नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आप आम्हाला जायचे सोनारीला, म्हणजे परांडा तालुक्यात सोनारी म्हणजे भैरवनाथाची यात्रा भरते. माझ्या मागं आधी पुढं गेल्यात बघा माझे दोन चुलते, म्हणजे माझे बारके चुलते गेले तर काका काकी गेले दोघं जण पुढं, दोन दोन गाड्यावर गेले. तर आता आम्हाला निघायचंय. आता आम्ही लवकर लवकर निघतो, तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघावा लागतोय आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल येईलच. चला आतमध्ये घरात कोण कोण आहे दाखवतो तुम्हाला. गाडी गाडी काढली आता, आतमध्ये तयारी चालू आहे बघा. होय वा, एक एक काम केलं तर हे सगळं आहे का धुनोमा, ही काढ हा आत आतमध्ये टाक.
आतमध्ये टाक.
काय होतंय वार वार करून आलं पुन्हा राडा होईल जरा.
आता माझं सदर कोण आलाय जा जा पण.
मित्रांनो, आता सगळी तयारी करावी लागते. हे आहे माझ्या भावाची क कामातली कपडे, थोडी नाही तर वाढीत आता, नाहीतर आतमध्ये टाकायचे. चला आता गाडी काढली, गॉगल वगैरे घेतलाय, निघायचं आता. त्यांनी टोपी वगैरे ए धर की, आणि ते हे करा, दवा घ्या, कुलूप लावून. इथं कोण आजी आहे का? आजी ग आजी नाही तर चला. दोन दोन चावी असले म्हणजे एक गाडी, ही गाडी आहे ती मामाची गाडी मित्रांनो, आणि इथं गाडी आहे ती आमची गाडी मित्रांनो. चला जायचे आता यात्रेला भैरवनाथाच्या. तुम्हाला ते मंदिर बी दाखवतो आणि पुढचा प्रवास बी दाखवतो. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला मग सगळी भैरवनाथाच्या यात्रेला. मित्रांनो, आता एवढ्यात माम्याची टोपी गेली ती उडून, हो का पळत गेले. गाडी थांबवली आता इथं, हो का इथं पप्पा थांबलेत, तिथं पुढं काम चालू आहे. टोपी गेली उडून, हो का पळत गेलंय. <laughs> अहो याने काय केलंय साऊ का, ह्याने काय केलं तर टोपी हातात घेतली, टोपी हातात घेतली. <laughs> काय चालतंय? वा, आता नीट बस. अ पप्पा, गाडी जर जमाने की मला साईडचा व्ह्यू कंटिन्यू करायचा आहे पुढं, पुढच्या रोडला.
मित्रांनो आता यात्रेत पोहोचलो बघा मी आता भैरवनाथाच्या यात्रेत. तर तुम्हाला यात्रा दाखवतो, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. चला मित्रांनो आता तुम्हाला यात्रा दाखवतो मी, यात्रेचा पूर्ण टूर मी कंटिन्यू करतो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. चला तर तुम्हाला मी यात्रा दाखवतो ज्येष्ठ लगेच. हो का मित्रांनो, पशु मित्रांनो आणि अनेक मित्रांनो पुढे त्या साईडला तिकडं मंदिर आहे बघा. तर तुम्हाला मंदिर दाखवतो तुम्हाला मी. हो का मित्रांनो, ते भैरवनाथाचं मंदिराचं शिखर आहे असं मी उंच मित्रांनो. हो का, अशाच ठिकाणी हा ब्रिज आहे जायचा. कसली मित्रांनो आतमध्ये गर्दी बघा.
अरे पलीकडे येऊन फोडायच्या दारात दारात फोडायच्या पलीकडे.
कृपया करून भाविकांना नम्रतेची विनंती आहे. आपल्या लोहगाव नवनाथ मंदिराचे कलशाचे बांधकाम चालू आहे. त्या भाविकांना कलशाच्या बांधकामाकरिता देणगी द्यायची आहे. अशा भाविकांनी मंदिराच्या
मित्रांनो आता दर्शन करून बाहेर चाललो होतो आता. आणि यात्रा फिरायची आम्हाला आता. चला दाखवतो तुम्हाला. काय नाही आता मित्रांनो, आता थकलो आता यात्रेत जेवायला बसलो आता आम्ही. कोण कोण बसले बघा जेवायला. तिथं पप्पा इथं, हे तर मी असं वे नॉन व्हेज मागवलंय.
पार्सल दे राव त्यांना, काय राव. अहो मी ड्रायव्हर माणूस आहे, रोज रोज ढाब्यात जेवतोय.
ओपन करून दाखव.
हो का, जाऊ का तुम्हाला? हो का, तिकडे बघा, हो का, तुम्ही नुसतं बघा. हो का.
परत होतो चालले तो यांना लागान पाय. मग काय पैलवान या लवकर पैलवान. रवी चोपडे कौलगाव, रवींद्र.
अं, तर मित्रांनो, फायनली आता आम्ही निघालो ते येत येऊन. आता लय उशीर झाला मित्रांनो, आता सा सात वाजत आले. तर हो का, कोण कोण आलं मित्रांनो? हो का, अं, आम्ही सगळे चालतो, अं, पप्पा आम्ही. गाडी पण अशी काली मित्रांनो, एकतर ओंक भाऊ गेला गाडी चा चालू करा, गाडी चालू आहे ना, तिथं बी लय वेळ गेला. आता गाडी आली, आता फायनली आम्हाला जायचंय घरी. मग घरचं शूट दाखवतो आणि व्हिडिओ लवकरच येईन तुम्हाला बघा बघायला. आणि व्हिडिओ लाईक करा व्हिडिओ आवडलास तर, आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आणि घरी घरी गेलो मी व्हिडिओ एंड करतो. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही घरी आलोत मित्रांनो. अं, चला आता पप्पा बी रे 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 काय म्हणतात त्याला, रिलॅक्स झाले, तर भाऊ बी रिलॅक्स झाला, आराम घेतोय. अं, चला आज भावाने बी सुट्टी घेतली होती, कारण की दुपारी गेलता प- कामावरती, मग दुपारनं आला. मग आम्ही दुपारनं दुप हा सकाळी गेलता, सॉरी सकाळी गेलता कामावर, गलतीची मिस्टेक झाली. सकाळी गेलता कामावर आणि दुपारनं आला, कारण की ती त्याला जायचं होतं देवाला. हो का, यांच्या इथे इकडे मस्ती चालू आहे बघा. चला ब्लॉग आहे इथंच एंड करतो, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटतो. तर ब्लॉग सकाळी येणार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला बाय, जय हिंद जय भारत. कसा वाटला व्हिडिओ निका कॉमेंट मध्ये सांग.